आपल्याला जर अल्सरचा त्रास होत असेल, तोंड येणे, तोंडामध्ये साल येणे, तोंडामध्ये पुटकुळ्या येणे, गळ्यांचे इन्फेक्शन होणे, तर यावर शंभर टक्के फायदा देणारा असा रामबाण आणि घरगुती उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. वातावरणात हीट वाढली की आपल्याला अल्सरचा त्रास होतो, तोंडामध्ये साल येते, बारीक बारीक पुटकुळ्या येतात, फोडी येतात, कधी कधी यामधून रक्त देखील निघते व खायला प्यायला देखील याचा भयंकर त्रास होतो. तर अशाच या त्रासापासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा परंतु अत्यंत महत्त्वपूर्ण आणि फायदेशीर उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे, ज्याचा वापर फक्त एक वेळेस जरी केला ना तरी देखील लगेच यापासून फायदा जाणवेल. इतका इफेक्टिव्ह आणि फायदेशीर असा घरगुती रामबाण इलाज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे ज्येष्ठमध. ज्येष्ठमध आपल्याला आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात किंवा ऑनलाईन देखील सहजतेने मिळून जाते. तर ज्येष्ठमध घरी आणून याच्या ज्या काड्या आहेत या खलबत्त्यात थोड्याशा कुटून घ्या व मिक्सरमध्ये बारीक वाटून याप्रमाणे याची पावडर तयार करायची आहे. अगदी बारीक अशी पावडर तयार करून ही एका डबीत भरून ठेवा, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला हवे आहे त्यावेळेस याचा आपल्याला वापर करता येतो. तर यासाठी एका पात्रामध्ये एक ग्लास भरून पाणी घ्या आणि याप्रमाणे तयार करून घेतलेली जी पावडर आहे ही पावडर अर्धा चमचा भरून या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि हे पाणी जे आहे हे छान उकळवून घ्यायचे आहे. याप्रमाणे हे छान उकळू द्या. याला छान उकळी आली की लगेचच गॅस बंद करा. हे अगदी अर्धे होईपर्यंत उकळवू नका. यानंतर एका ग्लासमध्ये दोन चुटकी भरून हळद पावडर टाका. दोन चुटकी भरून खाण्याचे जे आपले मीठ आहे हे मीठ टाका आणि तुमच्याकडे जर सेंधव मीठ असेल तर त्याचा वापर केला तरी देखील चालेल, नसेल तर ज्याप्रमाणे साधे मीठ मी इथे घेतले आहे त्या मिठाचा वापर करू शकतात. आणि हे जे गरम करून घेतलेले पाणी आहे, उकळून घेतलेले पाणी आहे, हे गरम गरम असतानाच यामध्ये टाकून द्या याप्रमाणे. आणि याप्रमाणे हे छान मिक्स करून घ्यायचे आहे. आणि हे थोडेसे कोमट झाले की कोमट झाल्यानंतर हे पाणी आपल्या तोंडात धरून तोंडामध्ये थोडा वेळ राहू द्या. हळूहळू ज्याप्रमाणे आपण गुळण्या करतो, चूळ भरतो, त्याप्रमाणे साधारण अर्धा मिनिट हे पाणी तोंडामध्ये राहू द्या व हळूवारपणे हे पाणी प्यायचे आहे. तर यामुळे होणार काय, तर आपल्या तोंडामध्ये जे इन्फेक्शन आहे ते तर निघून जाणारच आहे, परंतु गळ्यामध्ये, पोटामध्ये जे इन्फेक्शन असेल ज्यामुळे आपल्याला अल्सरचा त्रास होत आहे, हे त्रास देखील सहजतेने निघून जातील. आणि हे करण्यापूर्वी प्रथम एक ग्लास भरून पाणी घेऊन नॉर्मल पाण्याने चूळ भरायची आहे, नंतर हा उपाय करायचा आहे. म्हणजे यापासून आपल्याला पूर्णपणे फायदा होतो. एका वेळेस जर तुम्ही हा उपाय केला ना तरी देखील लगेच यापासून फायदा जाणवेल. आणि एका दिवसातून तीन वेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे, म्हणजे सकाळ, दुपार आणि संध्याकाळ तीन वेळेस जर तुम्ही हा उपाय केला तर यामुळे कुठलाही साईड इफेक्ट न होता पूर्णपणे फायदा होऊन एका दिवसातच या त्रासापासून आपल्याला सुटका मिळेल. काही इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून जाणवणारच आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा, सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.